बघा मग लावतोय आम्ही रोप. बाया लय वाढल्यात आज. हे कोण बाया टाकत्यात रोप, कोणी लावत्यात. तिकडं बघा कशी शेळ्या मेंढ्यावाली बसल्यात, दिसत्यात काय?
तो काय कर.
काय होतंय, ते असतात आमच्या समोरच उभे राहतात आणि मग त्यांच्या समोर आम्हाला वाटतंय लाज कसं तरी. आणि समजा एखाद्या वेळेस त्यांनी म्हणलंच बाबा काय काढलंय, काय काय तुमचं चाललंय हे असलं सोंगाडं, म्हणून का नाही ते असले की नाहीच काढत. पण त्यांनी साहेब लोक ते गेलेत कुठं फॉरेस्टमध्ये, त्यांचा दौरा आहे तिकडं, प्राणी वगैरे बघायला पण जातात ना. बा किती बाया वाढल्यात आज, टोटल 22 बाया आहेत त्या आणि आम्ही 5 जण, 5 जण आम्ही खड्डे खाणतोय. खड्डे म्हणजे लय खोल नसत्यात पण असं. आणि इकडं माईक मागं असं काही बाया अशा रोपं टाकत्यात तर काही असं रोपं लावत्यात. रोपं पण असले मोठमोठाले आहे ती, माझ्यापेक्षा पण मोठमोठे. असंच क्लिपा घ्याव्या लागतात बरं का. एक संकट काय कोणताच व्हिडिओ मला मोठं काढणं होणार नाही इथं. नाहीतर बघा हे पुढं सरकलं बघा तो संतोष भाऊ, असं सरकत्यात पुढं, मग त्यामुळं खांदावं लागतंय. चला अशाच क्लिपाला आपण सपोर्ट असू द्या. त्रिशा कुठे गेली की? त्रिशा मस्त सीन आहे, मस्त वातावरण, थंडगार. बाया सगळ्या मलाच बघत्यात उभा राहून. आता काय झालं, आमचा जो पिकअपचा ड्रायव्हर आहे ना, म्हणजे तो आपला पाहुणाच आहे, आपल्या गावातलाच आहे. त्यांच्या घरात आमची मुलगी दिलेली आहे, म्हणजे आपले नातेवाईकच आहे. मग तो आलाय, त्याला म्हणलं मोबाईल पकड मी काढतो. आता त्या साहेब लोकांना पण काही प्रॉब्लेम नसणार आहे, कारण काम करत करत व्हिडिओ काढल्यावर कोण काय बोलतोय. असं खांदायचंय खड्डा, लई जड रानकेत जाते, अर्ध्यातनं पुढं सोपं जाते. म्हणजे असं लागलं ना फास्ट खाता येतंय. आणि निब्बर लागलं की नुसतं हाताला फोड आल्यात. इकडं बायांचं चालू आहे आणि आमचं तिकडंच कर. काय व्हायला लागलंय आता, दुखायला सवय नाही एकतर असल्या कामाची, आणि निब्बर लागायला आवाज कमी येत असेल बरं काय, कारण वार आहे ना, वाऱ्यामुळे आवाज कमी येणार ना. त्यांनी पुढं सरकलं, मला पाणी पिऊन येऊपर्यंत त्यांनी पुढं सरकले. काय नाही असं घेऊ लागतात एकमेकांना, एका ठिकाणी दोन, एका ठिकाणी एक, दोन एक, दोन एक असं खड्डा खांदावं लागतंय, असा त्रिकोणी.
तर मऊ लागलंय आता, नाहीतर नुसतं हाताची आग लाग. कशा लय लांब गेली, ये की पुढं पुढं. तू असा जवळ जवळ ये ना, माझा आवाज तर जाऊ दे. वेगवेगळ्या जातीची रोप आहे ते. आंबा पण आलाय तो, इथं आहे आंबा. आंबा आहे, चिंच आहे. नाही हाय तसं आहे, न्यायचंय काय ती करून जाय. आंबा इकडं आहे अलीकडं, तेवढा मोठा आंबा नाही, बारका आहे. माझं हे पण टिकाव पण चांगला नाही हो, लय बारका आहे, त्यामुळं त्रास होतोय मला, वाकावं लागतोय लय. अंकुश आला म्हणून फायदा झाला, व्हिडिओ तरी करायला लागला ना तो, नाहीतर कुठं चान्स भेटत नाही. आणि मी काम करता करताच मी नाही दाखवू शकत, असं पण होतंय. मग त्यांना असल्यामुळं मदत मिळाली. स्टँड आणाय पण काय प्रॉब्लेम नाही, पण आपण येतोय कामाला आणि कुठं दुसरंच करत बसायचं, बरोबर आहे की नाही? इकडं मागची गँग आत्ता लावायला लावलंय त्यांना, ते रोप टाकतात आणि आम्ही खाणतोय, तिकडच्या लावत्यात. हे असं मऊ गेल्यावर किती पण खाणता येते रे, मऊ असलं पाहिजे. हात गेलेत कामात फोड आलेत हातावर. अंकुश रोज येत जा रे, रोज पकडायचं मुंबई. आता जेवणाची सुट्टी. Thank you. दे बरं इकडे, चालूच राहू दे. लय दमलो मी, लय लांबून आणला, लय मागं राहिलेलो होतो मी. तुमची वहिनी ओळखा बरं, या घोळक्यात कुठं आहे ती बघा तिथं. तिनं बरोबर ओळखले मी व्हिडिओ करतोय म्हणून, म्हणून तिथनं हाय करायली. ती मेवणी आहे, ती उठली ती तुमची वहिनी आहे. ते रोप लावत्यात आणि पुन्हा पायानं असं तुडवत्यात आणि परत माती लावत्यात.
तिकडं साहेब लोक उभारलेत. दम भरतंय हो. आता जेवणाची सुट्टी होईल. 1:45 वाजल्यात. 2ला सुट्टी, 3ला उठायचं असं आहे. किती दिवस बोलवतात काय माहीत. नाही लागलं पाहिजे कंटिन्यू काम. येईल मी जोपर्यंत आहे तोपर्यंत. त्रिशा खेळते तिकडं पाण्याच्या घागरीजवळ, दिसली का? ते बघा तिथं. मोबाईल हात कापायलाय माझा, त्यामुळं मोबाईल हलायलाय. बसलो आता, लय भूक लागले, माझ्या हातपाय आज थरथर कापायले. हे काढ तोंडात ना, काय पण टाकती तोंडात. तोंडात घालू नको. तुला डब्बी कुठं आहे ग त्रिशा? लय भूक लागली काय? होय का? अशी बोलत जा.
काय लावायचं आहे आता, काही छे।
काय लाजती की काय माहित. मला म्हणते लय भूक लागली मला. आता जेवण केलं, सगळ्याच थकल्यात. शेळ्या मेंढ्या अशा पडल्यात कुठं कुठं, एक एक विस्कटल्या. आमचं तर काही खरं नाही. अशी कंबर ना कंबर दुखायली, पाठ लई दुखायली माझी तर. सगळ्याच पडल्यात असं जेवण करून. बघा, आता लगेच उठवतील, वाजल्या 3 म्हणून. त्रिशा, त्रिशा हो, इकडे ये, आत्या बोलवती तुला. ये की, ये ना. नाही, नाही येणार का बरं? तो का आत्या काय म्हणते? तो हाय कर, इकडं बघ. हाय, हाय आत्या. तिला माझ्या पोटावर बसायचंय. ती कशी हसती बघा. तुमची वहिनी इथं लाजून काही नाही बोलत बरं का. तिला काय प्रॉब्लेम आहे काय माहित. काय प्रॉब्लेम आहे ग? इथं बोल, उठ की. आता जरा अरे आलं बाबा, एक दोन लाईनी राहिल्यात. पाणी फिनी पिलं आता मस्तपैकी, गार आणलं झारचं पाणी. जावाई ना आमच्या कसा बघतंय बघा इकडं. लाजतंय काय की जावाई पण. जाऊ द्या मग. तिकडं आहेत ते साहेब वगैरे. बाया पण आता सगळ्याच थकल्या, बसल्यात. नाही पण त्यांचं काम चालू आहे बसून रोपं लावण्याचं. तो साहेब बघा तिथं उभा राहूनच आहे. कसा सीन वाटतोय मस्त ना? बघा तिकडं कसा मस्त समोर एकदम झक्कासपैकी सीन आहे. असं म्हणजे पिकनिकसाठी येण्यासाठी लोकेशन चांगलं आहे, असं येऊ शकतो आपण. बघा तिकडं हे असे रोपटं, हे सीताफळांची रोप आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत रोपं. पाऊस सारखा ये जा ये जा करतो थोडा बहुत. आभाळ कसा झालाय मस्त.
चला, या व्हिडिओला आता इथंच थांबू. काम का एकदम सुरळीत करताय, व्हिडिओ करता येत नाही ना, तुकडं करावे लागतात. मग तुकडे होत्यात, आता काय करावं. 8-9 मिनटं कोण तेव्हा का त्रिशा दिसली काय? तिचं लक्ष असेल तिथून. त्रिशा आणि सानिका, पूजा आणि त्याची बहीण आहे साईडची बसलेली ती तुमची वहिनी आणि ती, आणि त्या दोघी बहिणी उभा राहून त्यांच्यासमोर. माझ्याकडं येते त्रिशा, तिकडं जाती, तिथून नजर इकडं मारायली म्हणजे तिच्या मनात आता इकडे यायचं असेल. येईल पण ती येते जाते, तिचं काही प्रॉब्लेम नाही. पण आज छत्रीच विसरून आलो आम्ही. अचानक दोन चारदा पाऊस येतोय जातोय. आता झालंय थोडा आरी आलंय, 4:30 वाजल्यात, तासभर करायचंय आणखीन. 2-3 वेळा राहिल्यात तेवढं खांदायच्यात. म्हणजे आमची चालू आहे त्याला सोडून 3 वळी आमच्या अर्ध्यापर्यंत गेल्या. त्यांना पाणी प्यायला आलतो आता आम्ही. खूप रोपटं आणलेत. इकडलं तर लय अवघड आहे, याला कसं खांदावं बरं, नुसतं दगडच आहेत. कामाचा पिकअप आमचा त्या तिकडं लांब लावलाय. पाऊस आला तरी चिखल झाला की फसू नये म्हणून. पाणी पिलो आता आम्ही. सीन लय भारी वाटतो ना, लोकेशन चांगलं आहे. ते असं रोपटं लावलं ना तर असं बुडवत्यात पायाखाली, म्हणजे ते बुड असं फेटतात तिथली माती. चला आता उठू आपण पण.